अशी मल्हारीची कथा निवडली सर्व व्यथा ब्रह्मांड पुराणात असे सांगितली सर्व सेवा करण्यासाठी. खंडेराव सर्वांचे दैवत, कुळाचे ते कुलदैवत, तयाशी नित्य पूजिता सर्वत्र प्राप्त होते. सेवेकरी वाच मार्तंड भैरवाशी खंडेराव का म्हणता तयाशी म्हाळसा कांत्याशी नावास कसे प्राप्त झाले. गुरुमाऊली वाच खडंग वाघधारी म्हणून खंडोबा म्हणता म्हाळसेचा तो पती म्हणून तो म्हाळसापती जाणावा सर्वांनी. देव मल्हारीची दोन पत्नी म्हाळसा बाणाई त्या ऐकावे म्हाळसाईची कथा तुम्ही सर्व सेवेकरी. देवी दानव युद्धात अमृत निघाले समुद्र मंथनात, दोघांनी रसामृतात तयाचे वाटप कसे करावे. श्री विष्णूचे मोहिनी अवतरले दानवेसी स्वर्गाची वेडी झाली. देवाने अमृताची गोडी मिळाली, दानव मोहिनी मागे राहिली. शिवशंकर रूपे भाळले, मोहिनीच्या मागे धावले, अति कामविवळ झाले, मोहिनी पार्वती झाली. पार्वती मोहिनी होऊनी शंकरास झाली आश्वासुनी, तुम्ही मल्हारी अवतार धरणी व्याल तेव्हा पत्नी होईल. ती शेठ वाहिनी सास संतान नव्हते तयास, सदा पूजेने शिवास म्हाळसा जन्मली तयाच्या घरात. यथा काळ पूर झाली, शेठजींनी लग्नाची काढी लागली. स्वप्नात शिववाणी ऐकली, म्हाळसेचा विवाह खंडेरायाशी. पौष मासातील पौर्णिमेला पाई नावाच्या गावाला खंडेराय म्हाळसा विवाह झाला. शिवशक्ती एकत्र झाले. दुसरी कथा बाणाईची, ती सातवी कन्या इंद्राची झाली पत्नी मल्हारीची. ती तुम्हा सांगतो. इंद्राला कन्या सात, इंद्रदेवता या पुसतात, तुमचा भाग्य विधाता कोण सांगावे तुम्ही मजसी. सहा कन्या सांगतात तुम्हीच भाग्य विधाते त्यात, सातवी वेगळी सांगत ती मात्र आगळी. माझे भाग्य विधिलिखात जसे असेल भाग्यात तसे घडेल जीवनात. इंद्राला राग आला, तयाने तिला बालक केले, एका पेटीत बंद केले, चंदनपुरीच्या रानात टाकले. म्हणे तुझे भाग्य कसे. पेटी सापडली धनगराला, पाहुणे तया तिला बालकेला थोर आनंद झाला. पोटच्या मुलीप्रमाणे ठेविले, तिचे नाव बानू ठेविले. तिने शिवशंकराचे पूजन केले, शिवशंकर प्रसन्न झाले. तिला जेजुरीस बोलवले. जेजुरीस खंडेरायाच्या महालात बैसिले दोघे म्हाळसाकांत. बानू मल्हारीवर झाली मोहित, म्हणे हाच माझा पती. खंडेराया भाळे तिच्यावर, बोलले तिच्या लावण्यावर. ध्यास बानूचा अंतरी सर्वत्र बानूच दिसे. म्हाळसेला म्हणे सारी पाठ खेळावा, हरणारे वनवास भोगावा, असा करार ठरवावा. खेळात खंडेराय हरले, खंडोबा वनवासास निघाले. धनगराचे रूप घेते झाले, बानूच्या घरी राहिले. 700 मेंढ्या सांभाळायला खंडोबाने नदीवर मेंढ्या नेल्या, तेथे त्या सर्व मारिल्या. धनगरवाडा जमा झाला. खंडोबास दोष दिला, मेंढ्या जिवंत होतील जर बानू लग्न करील, माझी पत्नी होईल असे सांगे खंडेराव. माझा पती मल्हारी, बानू जाणार नाही धनगरा घरी. खंडोबा तिचा हात धरी, तेव्हा दिसे मल्हारी. बसून तिला घोड्यावरी आले नळदुर्ग गडावरी, तेथे विवाह करुनी आले जेजुरी नगरी. खंडेरायास बाणाईस पाहताच ती सवतीस राग आला म्हाळसाईस, ती महालात निघून गेली. मल्हारी सांगे समजावून, पार्वती तीच दाशी दयाळी म्हणून, तीच आली बाणाई म्हणून तुझ्या आशीर्वादाने.
गंगा पार्वती सती मत्सरात जयाग्नी साक्षी असत, त्या तिला शब्द देत. पुढे अर्धी भार्या होशील. तिलोत्तमा नामे लावण्यवती सुंदर अप्सरा होती. इंद्राशापे मुरली रूपे श्रीकृष्ण होते शोभले. पुढे बाणाईच्या शापाने नाचू लागले मुरळी रूपाने. तिच्या प्रथा कालांतराने जेजूर सुदृढ झाले. नवदुर्गाच्या चंद्रोषाखाली वाघे आले धनगराजवळी. तयाने मेंढीची मागणी केली तेव्हा चमत्कार घडला. खंडोबाने स्वतः त्याच्यावर फुंकिला आपला भंडार. तोच झाला त्याचा उद्धार. मानव रूपे वाघे झाले. गुरुमाऊली वाच. देव भंडारीची कथा ऐकावी. भंडार म्हणजे हळद जाणावी. ही योगमायेची उत्पत्ती जाणावी. असे ब्रह्मलिखित योगनी कसे हरीची, असे कथा सप्तशतीची. म्हणे मल्लासूर राक्षसाची भीतीने योगदरिद्र गुप्त झाले. ब्रह्म विष्णू महेश झाले वृक्ष वड पिंपळ पळस. त्रिपुर सुंदरीच्या बसले जपास. शोधावा योगदरिद्रेस. झाली मंत्राचे लक्ष अवतरले. आले त्रिपुर सुंदरीस प्रगट होले. पिवळे कोंब फुटले आसनाखाली तिघांच्या. त्रिपुरा सांगे तयास द्यावे या हळदीस ओळखावे योगद्रेस. तीच तीच तुमची माया. हळदीचे कुंकू पिवळे चूर्ण आणि रोगाचे करेल निवारण. जरूरी असे सुवर्ण लावावे तुम्ही सर्वांगे. शिवाची मल्हारी अवतारी हरिंद्र अवतरावी तयावरी. कृपा करेला भक्तावरी हा देव मल्हारी. पूर्वी एकदा बाळकृष्णाने मार्तंडाचा नैवेद्य फेकला रागाने. तेव्हा त्याला यशोदेने उकळीत बांधून ठेवले. नैवेद्य फेकला म्हणून खंडोबा झाला कोपयामन. त्याच्या शापाने तो कृष्ण श्वानरूप झाला. नारदाने कृष्ण प्रयत्न भंडारा मिळाला वाघ्याकडून. तो फेकता श्वावरून कुत्र्याचा कृष्ण झाला. तुम्ही रक्षाल देवास तर देव रक्षेल तुम्हास. सांगतो मी सेवकऱ्यास कथा तयाची ऐकावी. एकदा येऊन सेने हलवकर आले चाल करून गडावर. तेथील रखवालदार असे शूर सरदार. यवन सेने धावले गडगडात तोंड फोडू लागले. गडावर सेनेचे पावले सेन्यास बेजार केले. तेव्हा खंडोबाने काय केले? एक छोटे छिद्र निर्माण केले. त्यातून लाखो भुंगे निघाले. येऊन सेनेला त्याने पिटळे. शत्रुसेना पळू लागली. तयाची फोड मोडली. गडगड गडाखाली आली. ज्वालगड मार्तंड भवानी ऐसा देव खंडोबा. यवन करी तोबा तोबा त्या पवित्र गडाचा ताबा त्यांनी घेता न आला. बादशाह स्वतः आला. मल्लू खान म्हणे खंडोबाला 1.25 लक्षाचा भुंगा वाहिला त्यांनी जेजुरी गडावर. सर्व सेवकऱ्याच्या घरात खंडोबाचा टाक असावा देवघरात असे तो कुलदैवत. 18 पगड जातीचा चांदीचा टाक घडवावा असाच खंडोबा असावा. मागे माणसा असावी घोड्याखाली कुत्रा. घरातील विवाहाच्या वेळेस घडावे नवीन टाकास न्यावे त्यास देवी भेटीस जेजुरी गडावर. विवाह ठरला घरात पूजावे खंडेरायास अंगणात. रात्री जागरण गोंधळ करतात. विवाहाचे आमंत्रण देवास ज्ञानदेव ज्ञानेश्वरी सांगितली. सच्चिदानंदाने ती लिहिली. तशीच श्री गुरुमाऊली वदली. लिहित असे सेवेकरी सेवकरी वाच. देवीचे जसे नवरात्र तसे खंडोबा रायाचे कोणते व्रत. गुरुमाऊली वाच. देवीचे जसे नवरात्र तसे खंडोबाचे षडयंत्र. मार्गशीर्ष महिन्यात करावे घरोघरी. गुडाची पाटी घेऊन त्यात माती भरून धान्य त्यात पेरून ठेवावे कलशावरी. कलशाचे 5 पाने त्यात पाणी सुपारी नाणे तांबा तांदूळ भरणे त्यावर खंडोबाचा टाक ठेवणे. मार्गशीर्ष प्रतिपदेपासून चंपाषष्ठीपर्यंत रोज एक माळ वाहून अखंड दीप ते ठेवावा. करता पुरुषाने उपवास करावा. हा सप्तशतीचा पाठ वाचावा 11 वेळा 5 दिवसात. ही असे एक सेवा खंडोबाची. चंपाषष्ठीला कुलधर्म करावा. भरीत भाकरीचा नैवेद्य दाखवावा. दिवट्या बुदल्यासहित पूजावा. खंडेराया त्या दिवशी कुलधर्माच्या वेळी नैवेद्य दाखवण्यापूर्वी भरावे घरात तळी करत्या पुरुषास सर्वांनी तामणा तांदळावे अष्टदल काढून भंडारा त्यात भरून तांब्यात सुपारी पैसा ठेवून खोबरे वाटी त्यात ठेवावी. कलशाची पूजा करून 5 पुरुषांनी हात लावून तामणवर उचलून कपाळी आपल्या लावावे. सदानंदाचा येळकट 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 जय मल्हार असा जय जयकार करून तामणात खाली घ्यावे. असे 3 वेळा करून खोबरे वाटी फोडून भंडारा तयास लावून जेजूरकडे 5 पावले चालावे. उधळा भंडारा भंडारा उधळावा भंडारा उधळावा चोफेर खोबरे फेकावे चौदर करावा मल्हारीचा जय जयकार. दिवट्या बुदल्यासहित घरात असता पुत्रा चिंता ही सप्तशती वाचता 11 वेळा उपवास करता चिंता मिटेल सर्वांची. भक्ताची हाक ऐकून धावत असेल लागता क्षण बिकट संकट.